नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
यानंतर अपूर्णांक. कोणत्याही वस्तूचे दोन समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग त्या वस्तूच्या अर्धा म्हणजे निम्मा असतो. हा आहे पूर्ण पेरू, हा आहे अर्धा पेरू, हे आहे पूर्ण सफरचंद, हे आहे अर्ध सफरचंद. आता या आकृत्यांमधला अर्धा भाग रंगवा. बरोबर, छान. आता खालील प्रत्येक आकृतीत रेघ काढली आहे. त्या रेघेमुळे ज्या आकृतीचे दोन समान भाग झाले असतील अशा आकृत्यांखाली टिक अशी खूण करा. बरोबर. आता बघूया पाव भाग म्हणजे काय. एका वस्तूचे चार समान भाग केले तर त्यातला प्रत्येक भाग हा पाव असतो. हे आहे पूर्ण कलिंगड आणि हे आहे पाव कलिंगड. हा आहे पूर्ण केक आणि हा आहे पाव केक. हा आहे पूर्ण. या एका रेघेनी त्याचे दोन समान म्हणजे झाले अर्धा. त्या अर्ध्यातला एकच तुकडा घेतला तर तो आहे पाव. म्हणजे अर्ध्याचाही अर्धा केला तर झाला पाव. म्हणजेच पूर्ण भागाचे चार समान भाग केले की पाव. म्हणजेच दोन पाव भाग एकत्र केले की होणार अर्धा, तसंच चार पाव भाग एकत्र केले की होणार एक पूर्ण. आता या चित्रांमधला पाव भाग रंगवा. छान. खालील चित्रामध्ये रेघा काढून प्रत्येक चित्राचे चार भाग केले. त्यापैकी समान भाग असलेल्या चित्राखाली बरोबर अशी खूण करा आणि नसेल तर फुली मारा. बरोबर, फुली, फुली, बरोबर, फुली, बरोबर, बरोबर, बरोबर. आता पाऊण बघूया. या कागदावर चार समान भाग होतील अशा रेघा काढल्या आहेत. त्यापैकी तीन भाग रंगवले म्हणजेच कागदाचा पाऊण भाग रंगवलाय. म्हणजे आलं का लक्षात की एका पूर्ण वस्तूचे चार समान भाग करायचे आणि त्यातले तीन भाग घेतले तर तो असतो पाऊण भाग. म्हणजेच थोडक्यात अर्धा अधिक पाव बरोबर पाऊण.
किंवा 3 पाव बरोबर पाऊण किंवा पूर्ण वस्तू वजा पाव भाग तरी पण पाऊण. आता या आकृतीमधील पाऊण भाग रंगवा. छान. आता इथे आपल्याला काही आकृत्या दिसत आहेत. त्यांचा रंगवलेला भाग आणि न रंगवलेला भाग, पाव, अर्धा, पाऊण यापैकी काय आहे ते इथे लिहा. रंगवलेला भाग अर्धा, न रंगवलेला अर्धा, रंगवलेला पाव, न रंगवलेला पाऊण, रंगवलेला भाग अर्धा, न रंगवलेला अर्धा, रंगवलेला पाऊण, न रंगवलेला पाव, रंगवलेला अर्धा, न रंगवलेला अर्धा, रंगवलेला पाऊण, न रंगवलेला पाव. आता या समूहाचा अर्धा भाग करा. याही समूहाचा अर्धा भाग दाखवा. या समूहाचा पाऊण भाग रंगवा. म्हणजे किती त्रिकोण रंगवणार? 6. बरोबर. आता व्यवहारात अर्धा, पाव आणि पाऊण यांचा काय उपयोग होतो? तर एका तासाची 60 मिनिटं असतात, अर्ध्या तासाची 30 मिनिटं असतात. 4 लिटरचा पाव भाग म्हणजे 1 लिटर असतो. 1 डझन केळी म्हणजे 12 केळी, अर्धा डझन केळी म्हणजे 6 केळी आणि पाऊण डझन केळी म्हणजे 9 केळी. आता ही उदाहरणं सांगा. आनंदचे आजचे वय 8 वर्षे आहे. श्रुतीचे वय आनंदच्या वयाच्या निम्मे आहे. तर श्रुतीचे वय किती? 4 वर्षे. सोनालीजवळ 10 मीटर कापड आहे. तिनं त्यातलं निम्म कापड रामूला दिलं. तर सोनालीकडे किती कापड राहिलं? तिने रामूला किती मीटर कापड दिलं? सोनालीने निम्मे कापड म्हणजे 5 मीटर कापड रामूला दिलं आणि म्हणून तिच्याकडे 10 वजा 5 म्हणजे 5 मीटर कापड राहिलं. अनघाकडे 100 रुपये आहेत. त्यातील पाव रक्कम तिने भावाला दिली. तर भावाला तिने किती रक्कम दिली? 100 रुपयाचे अर्धे म्हणजे 50 रुपये आणि 50चे अर्धे म्हणजे 25 रुपये. म्हणून अनघाने भावाला 25 रुपये दिले.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.